पक्ष नेते म्हणून दहा वर्षानंतर राहुल गांधींनी शपथ घेतली. दहा वर्ष देशाला विरोधी पक्ष नेता नव्हता. आहात कुठे सगळे? या देशाची लोकशाही लुळी पांगळी त्या ठिकाणी करण्याचं काम इथल्या सत्ताधारी लोकांनी केलेलं होतं आणि ते पापी काम हाणून पाडण्याचं काम महाविकास आघाडी अर्थात देशामध्ये इंडिया आघाडीनं केलं आणि या देशाला सक्षम विरोधी पक्षनेता दहा वर्षात पहिल्यांदा मिळाला. हे लोकशाहीचं फार मोठं यश आहे असं म्हण म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. फक्त अजून शंभर खासदार जर राहुल गांधींकडे असते, कदाचित इंडिया आघाडीकडे असते, तर या देशाचे प्रधानमंत्रीच राहुल गांधी झाले असते. हे साधी गोष्ट नाही, परंतु दुर्दैव आहे महाविकास अर्थात इंडिया आघाडीचा तेवढा परफॉर्मन्स हा ताकदीनं झाला नाही आणि खासदार प्रत्येक राज्यात चार पाच चार पाच नक्की शंभर टक्के हंड्रेड अँड हंड्रेड पर्सेंट वाढलेच असते इंडिया आघाडीचे. कारण दोन चार दोन चार मतांनी, दोन चार अर्थात अठ्ठेचाळीस मतांनी ते मुंबईमध्ये शिंदे गटाचे खासदार निवडून आले अठ्ठेचाळीस मतांनी. अमोल कीर्तीकर पडले, रवींद्र वायकर त्या निवडून आलेल्या खासदारांचं नाव. काहीतरी घोटाळा करून, सेटिंग करून, म्हणजे जे काही गैरप्रकार केले ते आता चॅलेंज करण्यात आलेले आहेत, ही गोष्ट वेगळी आहे. परंतु राहुल गांधींना या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी, या देशाची लोकशाही टिकवण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं या देशाचा आवाज म्हणून परत एकदा ताकदीनं सभागृहामध्ये बोलण्याची किंवा मांडण्याची संधी या देशातील मायबाप जनतेने दिलेली आहे. राहुल गांधींनी विरोधी पक्ष नेते पदाच्या त्या मिळालेल्या सन्मानाचा फायदा करावा. मित्रांनो, दहा वर्षात देशाची वाट लावली, साधी गोष्ट नाही. विरोधी पक्ष नेता नाही, त्याच्यामुळे सरकारवर अंकुश ठेवणारी यंत्रणाच नाही. सभागृहाच्या बाहेर कितीही बोंबललं आणि सभागृहामध्ये विरोध झाला नाही, फक्त खासदाराने विरोध केला, काय उपयोग आहे त्याचा? त्यापेक्षा ताकदीनं जर विरोध केला तर मात्र एका विरोधी पक्ष नेत्याचा आवाज संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचू शकतो, एवढी ताकद त्या पदामध्ये किंवा त्या सगळ्या एकंदरीत प्रक्रियेमध्ये आहे. परंतु जे विरोधी पक्षाचे नेते झाले त्यांनाच त्यांची खासदारकी रद्द करण्याची नामुष्की ह्या केंद्र सरकारने मागच्या टर्ममध्ये ज्या पद्धतीनं सूड उगवण्याचं काम केलं, या देशातल्या जाती जातीमध्ये सूड उगवला जातोय, या देशामध्ये जा धर्माधर्मामध्ये सूड उगवला जातोय, या देशामध्ये शेतकऱ्यांच्या विरोधात, कष्टकऱ्यांच्या विरोधात, सर्वसामान्य नागरिकांच्या विरोधात नोटबंदी करून काय केलं?
नमस्कार नमस्कार. नोटबंदी करून काय केलं? नोटबंदी करून भलं कुणाचं झालं? नोटबंदी करून सरकारने कुणाच्या पारड्यात महत्वाचं सगळं टाकलं? या सगळ्या विषयाची आपल्याला चर्चा करायची. देशात आज दोन महत्वाच्या घटना घडल्या, त्या विषयावर चर्चा करायची. सर्वप्रथम मित्रांनो, सर्वांचं मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, सगळे सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त ही व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. माझे जे रेग्युलर मोठे व्हिडिओ असतात ते तुम्ही पाहिलेच पाहिजेत, ही माझी तुम्हाला विनंती. महत्त्वाच्या विषयावर महत्त्वाची चर्चा करत असतो. आज देशामध्ये महत्त्वाच्या दोन घटना घडल्यात. या देशाला सक्षम विरोधी पक्ष नेता हा विरोधकांचा, देशातल्या नागरिकांचा, जे काही सव्वाशे कोटी जनता सांगितली जाते त्या जनतेचा आवाज म्हणून त्या ठिकाणी त्या राहुल गांधी सभागृहामध्ये त्या ठिकाणी बोलणार आहेत. विरोधी पक्ष नेते झाले त्याबद्दल मी तमाम महाराष्ट्राच्या वतीनं आणि देशवासियांच्या वतीनं, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सुद्धा मनपूर्वक राहुल गांधींचं अभिनंदन करतो. आणि दुसरी आज महत्वाची घटना घडली आहे, ती घटना सुद्धा त्या सभागृहासाठी, लोकसभेसाठी महत्वाची आहे. कारण मागच्या पंचवार्षिकमध्ये जे लोकसभेचे अध्यक्ष होते, पीठासन अधिकारी होते, तेच परत एकदा दुसऱ्यांदा झाले. म्हणजे प्रदीर्घ पाच वर्षाचा अनुभव आता त्या ओम बिर्ला बिर्ला नावाच्या भाजपच्या वतीनं त्या ठिकाणी उभे केलेल्या किंवा त्या पदावर बसलेल्या त्या सन्मान्य नेत्यांचा हा अनुभव असेल. बघा, मी सुरुवातीला म्हटलं की या देशाची लोकशाही लुळी पडली होती. दहा वर्षात विरोधी पक्षच नेता नव्हता, मग लुळी पडणार नाही तर काय? लुळी, पांगळी आणि आंधळी बहिरी सुद्धा लोकशाही या देशाची सत्ताधाऱ्यांनी केली होती. परंतु या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा एक महान विद्वान होऊन गेला, ज्याने या देशाला संविधान दिलं आणि जे काही संवैधानिक मूल्यांच्या तत्वाच्या चौकटीमध्ये अधीन राहून या देशाचा कारभार करावा लागेल आणि सोशलिस्ट, समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष या सगळ्या गोष्टी त्या सगळ्या ह्याच्यामध्ये येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी मदत केली त्या राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांचा आज जन्मोत्सव आहे, जयंती उत्सव आहे. आणि शाहू महाराजांनी दोनशे वर्षापूर्वी या देशाला जे काही एक विचार दिले, शाळेत जात नसाल तर शाहू महाराजांनी अशा माणसांना दोन रुपयाचं शासन केलं की जर तुमच्या घरातील मुलं शाळेत पाठवले नाही तर तुम्हाला दंड.
ते शाहू महाराज. जाती जातीत विद्वेष पसरवण्याचं जी लोक काम करत होती त्या लोकांना शासन करून सगळ्यांना एकत्र एका छताखाली बसवण्याचं काम शाहू महाराजांनी केलं. एक लोककल्याणकारी लोकाभिमुख राजा अशा राजाची आज जयंती आणि याच निमित्ताने सगळ्यांशी आपण चर्चा केली पाहिजे म्हणून मी आपल्या समोर मांडतोय. जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, राहुल गांधींच्या रूपाने जसा विरोधी पक्षनेता या देशाला मिळाला आहे तसा ओम बिर्लांच्या निमित्ताने सभापती म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती झाली. चांगली गोष्ट आहे. पण दहा वर्षात काय केलं ह्या सत्ताधाऱ्यांनी? मणिपूर आज पण जळतंय, किती दिवस झालेत आणि किती महिने जळतंय, किती लोक मारली गेली, किती लोकांची घरं उद्ध्वस्त केली, हे याच सरकारचं पाप पुण्याचं गणित इथल्या लोकांनी ओळखलं म्हणून बहुमतापर्यंत पण घेऊन गेले नाही. परंतु ह्यांची इच्छा कशी होती, चारशे पार, चारशे पार, चारशे पार, ही सगळी हाणून पाडण्याचं काम या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालंय. सरकारला जो अहमपणा होता, सरकार जे संविधान विरोधी बोलत होतं, सरकार जे बेकायदेशीर भूमिका घेत होतं, सरकार जे संविधान संपवण्याची भाषा करत होतं, सरकारमधलेच म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार पदाला उभा असणारे उमेदवार भाजपचे, अर्थात त्यांच्याकडे त्या राष्ट्रीय पक्षाचं त्या ठिकाणी नावच होतं किंवा उमेदवारच होते, ते सुद्धा आमच्याकडे चारशे पार आल्यानंतर मोदीजी संविधान बदलणार आणि अशा पद्धतीची चर्चा भूमिका मांडल्यानंतर या देशामध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झालं. काल परवा फडणवीस जे म्हणाले नरेटिव्ह सेट करण्यात आलं संविधान बदललं म्हणून, मुख्यमंत्री महोदय पण बोलले. अहो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय, या देशाचं संविधान बदलणार हे इंडिया आघाडीचे किंवा महाविकास आघाडीचे किंवा संभाजी ब्रिगेडचे किंवा सामान्य जनता म्हणत नव्हती. या देशाचं संविधानच सगळ्या लोकांना पाहिजे, पण भाजपवाल्यांना या देशाचं संविधान नकोय, खास करून आर एस एस वाल्यांना जे कट्टर संघी आहेत त्यांना संविधान म्हणजे का नकोय किंवा का त्याच्यामध्ये म्हणजे हे करायचंय हा त्यांचा जरी विषय असला तर लोकशाही टिकवण्यामध्ये मायबाप मतदार जनतेचा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो बरोबर टायमिंगमध्ये, तो बरोबर एकदम विस्तृतमध्ये आणि लोकशाही पद्धतीने कायदेशीर मार्गाने तो सोडवण्याचा किंवा त्या पद्धतीनं ताकदीनं मांडण्याचा प्रयत्न झाला. आता सध्या राहुल गांधी महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार, पंजाब, राजस्थान, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, जम्मू काश्मीर ते तामिळनाडू कुठल्याही राज्यात घ्या, ज्या पद्धतीनं सरकारच्या अको म्हणजे अविचारी त्या ठिकाणी मानसिकतेमुळं विनाकारण जाती जातीमध्ये राजकारण करण्यात आलं, धर्माधर्मामध्ये विष कालवण्यात आलं, टोकाचा विरोध एकमेकांमध्ये झाला, महत्त्वाचे आरक्षण आणि इतर रोजगार बेरोजगारी या विषयावर सरकार चकार शब्द काढायला तयार नसेल तर मग या देशाचे नागरिक म्हणून जनता बटन दाबून या सगळ्यांची मुस्कटदाबी केली आणि त्यांना ठणकावून सांगितलं की तुम्ही देशविरोधी आणि फाळणीकार आहात, कदाचित तुम्हाला सत्तेवर बसण्याचा अधिकार नाही, परंतु ही निवडणूक प्रक्रिया आहे. सरकार या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, अख्खी जनता गेली सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, हे नाकारता येणार नाही. म्हणजे हे देश गुन्हेगारांचं आणि अंमली पदार्थांचं आणि ड्रग्जचं करून टाकण्याचं फार मोठं षडयंत्र ह्याच लोकांनी या महाराष्ट्रात आणि देशात त्या ठिकाणी उलगडलेलं आहे आणि देशभरातून ती सूत्र चालवलं जातात आणि इथल्या सर्वसामान्य लोकांना बळी पाडण्याचं काम जे काही झालेलं आहे ते अत्यंत उद म्हणजे वेड लावणार आहे किंवा उद्ध्वस्त करणार आहे. म्हणून आलेल्या प्रत्येक संधीचा फायदा घेऊन काहीतरी नवीन करण्याचा संकल्प करूया. कुणाचाही द्वेष, मत्सर, राग डोक्यात न ठेवता सगळे एकत्र मिळून लढूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या देशाची लोकशाही बळकट करणाऱ्या इंडिया आघाडी, महाविकास आघाडी किंवा संभाजी ब्रिगेडपर्यंत याच पुरोगामी परिवर्तनवादी विचारांच्या पाठीशी राहा, सोबत राहा, तरच भविष्यात काहीतरी करता येईल, अन्यथा वेळ निघून गेल्यानंतर भंगारात जायची अवस्था होऊन जाते, हे फक्त लक्षात ठेवा. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय महाराष्ट्र. पण एक गोष्ट मात्र परत परत सांगतोय, उतरवली का नाही जनतेने नशा हुकुमशाही सरकारच्या अव्यवस्थेची? उत्तर पाहिजे मला कमेंटमध्ये. धन्यवाद.